तर ही बघा, ही आपण आणलेली कोळंबी आणि bombil. आता मी काय विचार करतो ना, आपण एक कॉन्सेप्टच केलं आहे. सासू सुनेने बनवलं चुलीवरचं bombil फ्राय. ती नाही त्याला काय, हां म्हणजे त्याला नाव काहीतरी आहे, I don't know काय नाव आहे.
जोरात चुपणे का कोळंबी.
रवा चिकटून राहावा ना म्हणून जरासा बेसन टाकलाय.
अच्छा तर हां जाऊ दे जाऊ दे आतमध्ये, क्या बात आहे, एक नंबर.
टाकू
आता टाकते आई कोळंबी. ओ हो हो हो, एक नंबर.
ही पूर्ण जी भाजी आपली म्हणजे कोळंबी फ्राय ते विदाऊट पाण्यावरती, पाणी बिलकुल नाही.
ह्या गोष्टी आता मला आवरायच्या असतात. चला, काल आपण असं असं काढायचं आणि मग हम्म, कोकणातलं खरं सुख, एक नंबर.
हम्म.
हा हा आवाज आहे का आवाज?
आई एक नंबर बनवते.
सुप्रभात म्हणजे सुप्रभात फ्रॉम kokan lanja. आज तारीख आहे, आज तारीख काय? आज तारीख विसरलो मी. आज गावी कळतच नाही तारीख आणि वार कळतच नाही चाहायला. शुक्रवार एवढं माहिती आहे कारण आम्ही जस्ट मच्छी आणली त्यासाठी मला माघारावर माझे शुक्रवार येते. तारीख आठवत जाऊ दे, तारीख तुम्हाला इकडे फ्लॅश करेन मी, जाऊ दे सोडून दे. हां तर आपली सकाळी सुरुवात झाली आहे पहिली मच्छीनी. आपण मच्छी घेऊन आलो पहिले म्हणजे बाहेरच आपल्या रोडवरच ते एक आजी येते रिक्षामध्ये ते पण, तिकडं आपण घेतलं आहे कोळंबी आणि bombil. आणि आईनी आता हे सर्व थोडंफार खणून ठेवलेलं आहे इकडे, हे बघा. आणि आता तिकडे त्यांनी लावलं, इकडे लावलं त्यांनी नारळ झाडं. हे नारळ आहेत ना, हे नारळ झाड लावलं इकडे.
नारलीचं इथे
हे आता हळद इकडे लावते ते आतमध्ये टाक. आता हे आता कधीपर्यंत होईल तरी
हे आता प- पाऊस संपल्यावर.
पावसाळा संपल्यावर ना, असं रोप मोठं होतं मग ते.
हम्म. फुल आला होता हल्दीचा, माहिती नाही.
हां वैसा, ओके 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 ओके. आता सर्वीकडे लावलं ना तू असं हे. Okay, now I got it. तू असं का केलं असतं, व्हेरी गुड. आणि हा शुक्रवार आहे, तर ऑफकोर्स नॉनव्हेज दिवस आहे, तर आपण आणलं आहे कोळंबी आणि bombil. तेच तुम्हाला थोडंफार पाहायला मिळणार आपल्या या व्लॉगमध्ये. विचारून बघतो बायकोला आणि आईला की आपण चुलीवर करू शकतो का काहीतरी नवीन. गॅसवर सर्वच करतात ना, काहीतरी नवीन. चला विचारूया. सांग गोष्ट, थांब दोन मिनटं. आपण जे कोळंबी आणि हलवा bombil आणलं आहे ते आपण चुलीवर करू शकतो?
चुलीवर करू शकतो तुम्हाला, बसणार कोण तिथे?
नाही, अमूला बसवतो अर्धा करायला. बोल लवकर, रेडी?
तर तर करा चुलीवर.
बस, कारण काहीतरी नवीन आहे, गॅसवर सर्व करतात म्हणून बोलतो.
हो तर करा चुलीवर.
चला चला, येस, आईकडून परमिशन मिळाली आहे. आता अमूला विचारतो, थांबा. आता मला सांग, आपण जे कोळंबी आणि bombil आणलं आहे ते आपण चुलीवर करू शकतो का?
अरे देवा. हां, I am always ready.
Are you ready?
Yes, I do it.
ठीक आहे.
Last time पण केलं होतं ना बोंबलाचा भूज, चुलीवर केलं होतं बोंबलाचा भूज ना आपण.
चुलीवर चुलीवर कुठे केलं होतं आपण? चला चुलीवर करूया, भुजणं नाही वेगळं. चला चुलीवर करूया. तर ही बघा, ही आपण आणलेली कोळंबी आणि bombil, हे टोटल आहे चारशे रुपयाचे.
आणि कोळंबी पण लहान महाग आहे ॲक्च्युली, कारण आता पाऊस पण पडला नाही.
महाग पण
तेव्हा ते म्हणतात बोटी परत जात आहेत.
हो, बोटी बंद केलेली आहे.
जास्त मोठी नाही आहे, लहानच आहे, त्याच्यामुळे मग ठीक आहे, हरकत नाही, बघू आता. तर मंडळी फायनली आपण ठरलं की आपण bombil आणि कोळंबी करणार आहे आपण चुलीवरच. येस, आई आता कापायला घेते, साफ पण करते आणि कापते पण bombil आणि कोळंबी. ते bombil थोडं कापून ठेवलेत आणि थोडेफार कोळंबी पण. तर आईने इकडे आता सर्व सोलून ठेवलेले आहेत. आता इथं तू काय करणार, माझं फेवरेट ते चुपायचं हो ना, चुपायची कोळंबी, हा एक नंबर लागते बरोबर.
हम्म.
याची भाजी bombil फ्राय आणि हे चुपायची कोळंबी एक नंबर.
किती मोगी? दोनशे रुपयाचे सहा आठ आठ होते, आठ होते, पण नंतर टाकला तिनं.
सहा होते, सहा नाही किती होते? त्यांनी सात दिले ना, एक टाकायला लावली, मग टाकून दोन तीन टाक, एकच टाकली तिने.
मग मग ते
काय आता बोलायचं आता, गावी गावी जास्त महाग आहे मुंबईपेक्षा.
सूट चुकल्यासारखं
ती म्हणून तुला बोललो मी गावी जास्त महाग आहे हो. तो हा बरोबर, मुंबईला मुंबईला स्वस्त आहे, मुंबईला काय झालं क कलर मारतात ना, आम्ही कलर मारत नाही असं बोललो. ठीक आहे,
ते ती मुंबईची येत.
काय बोलणार मग आता. आता चुपण्यासाठी आई अशी मधून कापते, हे बघा. हां हे बघा,
कुठं ते मला दिसत नाही त्याचा मधलं
तुला चष्मा आणू का? चष्मा थोडं पैसे तरी का
आणि बघूया.
बघ ठेवलायस
नाही जोरा नाही. हं?
चष्मा ठेवला कुठे? तर आईला चष्मा लावलेला आहे आणि आई आता आईला बरोबर दिसतंय आता. निघाल का? निघाल. हां, असं एक घाण घाण लागतं ना,
हम्म.
हळूहळू आरामात. मॅडमने खास आमच्यासाठी चहा बनवली आहे. Madam thank you, madam thank you.
देईल ना असं मला.
चला तर मंडळी आता आई किचनमध्ये घेऊन आली. आता आई याला काय लावते तू?
कोकम आणि मीठ ते बोंबला ना.
कोकम आणि मीठ बोंबलासाठी.
आता हे दाबून ठेवायचे.
मी खाली पाणी सुटेल त्याचं ना, तिकडे भांडं ठेवलं.
हां, त्याच्या खाली हे बघ, हे नंतर पाणी त्याच्या खाली सुटेल. याच्यावर आता एक प्लास्टिकची पिशवी टाकते आणि वर काहीतरी वजन ठेवते.
हां ओके, तसं. हां, म्हणजे जेणेकरून पाणी सुटेल ना.
हां,
ओके, तर आईने त्याच्यावर वजन वगैरे ठेवलेलं आहे बघा. आणि खाली ते आता नितरेल ते bombil. ते चुपाची कोळंबी होती त्याला आईने असं काय म्हणता विसरलो मी, कोकम कोकम आणि मीठ लावून ठेवलेलं आहे.
कोकम आणि मीठ
हे ठेवलं आहे फॉर रस्सा आणि ही भाजी.
हे भाजीसाठी.
ओके,
आता सगळं ढाकून ठेवते. कळलं?
पण आपल्या करायला चुलीवरच. तर मंडळी तुम्हाला दाखवलं आहे आईने ते सर्व मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, कोकम वगैरे लावून, मीठ वगैरे लावून. आता दुसरं काम आहे अमोसा. आता मी काय विचार करतो ना, आपण एक कॉन्सेप्टच केलं आहे. सासू सुनेने बनवलं चुलीवरचं bombil फ्राय, ते कोळंबी चुपणावाली, डान्स बघा, डान्स बघा. आणि कोळंबीची भाजी. ए चुपाच्या कोळंबीला काय म्हणतो आपण?
कोळंबीचा मस्त म्हणजे चुलीवर जेवण करते एवढं मस्त वाटतं मला.
क्या बात आहे. पण चुपाच्या कोळंबी काय बोलतो आपण? मला ॲक्च्युली माहिती नाही त्याला काय.
असं म्हणतात चुपणे का कोळंबी.
हां, म्हणजे त्याला नाव काहीतरी आहे, I don't know काय नाव आहे.
फ्राय कोलंबी.
नाही नाही, फ्राय कोळंबी नाही ग, फ्रायमध्ये भजीवाली झाली ना.
नाही नाही, ओली फ्रायवाली.
Crispy prawns,
नाही, क्रिस्पी पण नाही, ते भजी झाली.
अरे ओली फ्राय.
सुपी prawns,
ओली ओली फ्राय कोळंबी तुम्ही म्हणा, पण मी तर म्हणतो चुपायची म्हणून.
सुपी prawns, मग सुपी.
हां चालेल, तेवढी तेवढी बस, मन भरला पाहिजे, पोट नाही भरत हरकत नाही, बरोबर की नाही?
एवढीशी आहे.
तर तर आता अमू मॅडम करतायत.
आपण करतो बोंबलाचा रस्सा, त्याला भुजणं म्हणतात. आपण थोडा रस्सा टाईप करणार आहोत.
ओके
त्याला लागतं सुकं ओलं खोबरं किसलेलं. मी ह्याच्यामध्ये धणा, जिरा, बडीशेप आणि दोन तीन त्रिफळ भिजत घातलेत, ते आपण ग्राइंड करून घेऊ.
ओके, अच्छा ग्राइंड करते. ओके,
येस,
तर इकडे आपला तो वाटण झालं रेडी आहे बघा. तर वाजलेत पावणे अकरा, तर आपण बाराला करायला घेऊ ना.
यप.
ओके
तब तक हम कांदा बिंदा सब काट के लेता है.
गुड. आता ऑलमोस्ट एक दोन तास झाले आपल्याला करून.
हम्म.
तर आता आई आता काढते आणि ह्याला हे लावून घेते, काय मसाला ना, पाणी वगैरे निघाले बघा.
हे बघ पाणी किती निघालं.
तर पहिलं टाकते हळद, हो ना.
हम्म.
ओके,
मसाला बुकी, लाल मसाला.
मग मसाला बुकी बुकी, ओके, मग आले लसूणची पेस्ट है ना.
हम्म.
ओके, आता आई आता इकडे चूल पेटवते आणि आपण सर्वच मोस्टली करणार चुलीवर, लाईक bombil फ्राय, मग कोळंबीची भाजी, रस्सा घ आतमध्ये गॅसवर करणार आहे. आणि चुपायचं पण इकडे करशील नाही, कोळंबी चुपायचं?
हो,
हां बस, येस.
रवा चिकटून राहावा ना म्हणून जरासा बेसन टाकलाय फ्राय करताना.
अच्छा, तर रवा चिकटला पाहिजे म्हणून.
हां, मग ते कडक होणार ना, नाही तर रवा सोडतं कवा कवा ना कधी कधी.
ओके ओके ओके.
जरासा पीठ टाकला की म्हणजे बेसन म्हणा किंवा दुसरा तांदळाचा पीठ टाकला तरी चालतं.
तर आई तिकडे चुलीवर आपलं फ्राय करते आणि अमू इकडे बनवते रस्सा ना, बोंबलाचं भुजणं.
हम्म.
त्यासाठी जे वाटण केलं होतं ना ते टाकते तू.
आणि आणि चूल सध्या एकच आहे, ते आई करते.
हां, म्हणजे आपण कसं हे भुजणं ऑन गॅस आहे, भाजी होणार म्हणजे कोळंबीची भाजी होणार चुलीवरच, ते अमू करणार आहे आणि आई करणार आहे bombil फ्राय आणि आपलं ते चुपायचं कोळंबी. तोंडाला सुटला पाणी. आईनी आता कढई ठेवली आहे bombil फ्रायसाठी. हां, जाऊ दे जाऊ दे आतमध्ये, क्या बात आहे, एक नंबर. ही बघा, आता कढई लहान असल्यामुळे आई दोन दोनच काढते, म्हणजे काय थोडी आरामात ती फ्राय होईल त्यासाठी. तर आई चेक करते कडक झाले की नाही, कारण आईला बोलून मला कडकच पाहिजे, कडक bombil म्हणजे कडकच पाहिजे.
अजून जरा वरून.
हो दे हो दे हो दे. तर मंडळी हे व्हिडिओ तुम्ही खूप लेट पाहतायत, पण आपण इंस्टाग्रामवर याचे अपडेट देतोय, याचा रील्स बनवला आहे मी. या चुलीवरचं bombil फ्रायचं, चुपायचं कोळंबीचं किंवा कोळंबी भाजीचं ना एक प्रॉपर रील केलेलं आहे, म्हणून म्हणतो मला इंस्टाग्राम नक्कीच फॉलो करा, सँडी अंडरस्कोर वीरला. bombil फ्राय करून झालं आहे, आता आई टाकते कोळंबी, ते कोळंबी फ्राय करायला.
आता आई काढून घेते आणि मग आता
आता ह्याच्यात कांदा बिंदा फोडणीला टाकायचा.
ओके,
आला
कापलेली लसूण आणि आलं टाकलं आईने आता.
जरा तेल हवं आता, लगेच जरा तेल आणून वरती द्यायचं इथं.
हो, तेलान जा टाकले कढीपत्ता. आता टाकते कांदा लांब.
कांदा मी लांब टिक लांब चिरून टाकलाय, बारीक का बारीक कांदा आहे ना, आणि बारीक असेल तसं लांबच बरा वाटतो तो,
हां ओके ओके,
कारण तो टेस्टी ना.
अरे
टमाटा
टोमॅटो. हां, काय टाकते आता?
आता वांगा एक टाकतो, एकच होता ते घरचा.
एक वांगा टाकला आईने, घरचा वांगा ते पण. आणि आता आई त्याला झाकून ठेवेल. बाय. तर हे bombil जे फ्राय होते ते आता आई प्लेटमध्ये काढते. हे बघा, बाय. तर आईने हार्डली पाच मिनिट फक्त झाकण ठेवलं होतं. आता याच्यामध्ये टाकेल मसाले, हळद,
लाल तिखट टाकायचं, मीठ टाकायचं हा, पण ते नंतर टाकतो कोलंबी टाकल्यावर थोडासा, म्हणजे जास्ती नाही, कारण कोलंबीत मी हलत मीठ टाक लावून ठेवली होती ना, ते आपल्या अंदाजाने टाकायचं.
लाल तिखट, मीठ वगैरे काय नको ना? ओके ओके. आता आता आई आता टाकला आणि कोथिंबीर आणि मीठ आई टाकणार जेव्हा आपण टाकेल कोळंबी तेव्हा, हो ना? ओके.
टाकू
आता टाकते आई कोळंबी. ओ हो हो हो, एक नंबर.
कांदा, पाणी टाकलंय मी,
कोक आता आई टाकते कोकमचं पाणी.
कारण अख्खा कोकम त्याला लागणार नाही ना.
हां तसं. ओके.
त्याला मीठ
आता मीठ तुम्ही टाका चवीनुसार, कारण थोडं आईने मीठ लावलं होतं म्हणून त्यासाठी. आता दहा मिनटं आईने ठेवलं झाकण आणि मग ओपन केलं की दाखवतो. आता आईचं काम झालं आहे. आता इकडे येईल अमू फॉर कोळंबीची भाजी. आता आई ओपन करते. कुलजा सिम सिम, एक नंबर.
चांगला.
तर आता आई गेलेली आहे आणि माझी बायको आलेली आहे बनवायला कोळंबीची भाजी ना,
कोलबी, कोळंबीची भाजी मराठीत असतो फ्राय, भाजी व्हेज कोळंबी फ्राय.
कोळंबी फ्राय, सॉरी सॉरी कोळंबीची कोळंबी फ्राय. त्यासाठी त्यांनी आणलेलं आहे सामान, कोथिंबीर, टॅमॅटो, कांदा आणि म मसाला डब्याकडे आहेच, आणि प्लस बटाटा. तर आता आईचं हे कोळंबी, मग चुपाची कोळंबी काढल्यावर आपण हे सुरू करूया. चला सुरू करेंगे, सुरू करेंगे, सुरू करेंगे, सुरू करेंगे.
लसूण
आता टाकलाय कांदा.
पहिले नुसता कांदा लाल करून घ्यायचा आहे.
ओके, तर कांदा झालाय लाल. आता काय टाकतेस?
कांदा लाल झाला ते टोमॅटो टाकायचा.
टॅमॅटो. ओके, आणि कोथिंबीर एंडिंगला आहे काय?
नहीं, बीच में डाल सकता है तुम. आ
हो, थोडी कोथिंबीर पण टाकली.
ऐक फुल फुल अरे मस्त एकदम एकजीव झाला पाहिजे एकदम.
आता टाकलाय आमून थोडासा कढीपत्ता. आता टाकते हळद, बुकी ना, मसाला मसाला आणि ही बुकी हो ना,
मसाला लाल मिरची,
आणि मीठ चवीनुसार.
स्वादानुसार स्वादानुसार मीठ,
ठीक, ओके ओके. आणि आणि आता त्याला
एकजीव करायचं. असं एकदम पावभाजीसारखं एकदम ग्राइंड करायचं.
तर अमून जे झाकण ठेवलं होतं आता ती
दहा पंधरा मिनिटांनी ते जरा हे बघा मस्त तडतड आहे.
हो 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 एक नंबर
त्याला थोडंसं मी अशी स्मॅश करते,
स्मॅश करते.
म्हणजे पोरांचे नखरे असतात, तोंडात येतं, कांदा लागतो मम्मा, म्हणजे पूर्वाचे नखरे असतात, कांदा लागतो, मग थोडंसं स्मॅश केलं की कसं ते हे होतं.
तर आता अमू टाकते कोळंबी याच्यामध्ये, त्याचं मेन इंग्रेडियंट. आणि दो आणि दो
ही पूर्ण जी भाजी आपण म्हणजे कोळंबी फ्राय ते विदाऊट पाण्यावरती, पाणी बिलकुल नाही. ते कांद्याचं ते कांद्याचं पाणी सुटतं त्याच्यावरतीच करतो आपण.
ओके, जरा पण पाणी नाही.
आणि थोडे बटाटे टाकले की त्याला अजून भाजीला टेस्ट छान येते. ते तेव्हाच शिजत टाकायचे एकत्र. त्या जो मसाला जो कोळंबीत जातो तोच मसाला बटाट्यामध्ये पण जातो.
भूक लागली यार बघूनच मला तर आबा, बघूनच भूक लागली यार. तर आमू आता याच्यामध्ये टाकते कोकम
उचल कोकम जास्त नाही,
थोडेसे. आता ऑलमोस्ट झालेलं आहे. आता आमू त्याच्यावर थोडं टाकेल कोथिंबीर.
बघा ऑलमोस्ट मस्त.
हा हा एक नंबर सुकलं ना मस्तपैकी. आणि असंच खायला मजा येते चपाती किंवा भाकरी बरोबर. मेन म्हणजे भाकरी जेव्हा असेल मच्छी तेव्हा सही आहे. आता जेवण बनवून झालं आहे. ह्या गोष्टी आता मला आवरायच्या असतात. चला, तर मंडळी मॅडम इकडे आलेले आहेत. हो, केस बांधतात, केस बांधतात, केस बांधतात. हां, तर सर्व रेडी करून झालेलं आहे chulivarch jevan.
गरम
ऑलमोस्ट दुपारी दोन वाजले आहेत आणि हे बनवणं आणि बनवण्यामध्ये आणि शूट करण्यामध्ये खूप टाईम गेला आपला, कारण फक्त आपण यूट्यूबसाठी नाही, आपल्या रीलसाठी पण आपण शूट केलेलं आहे त्यासाठी. आणि आता आपण
वो सर्व करेगा.
हां आता हे आहे भाकरी.
स्पृहाची बेबी भाकरी आहे.
हां, स्पृहाची बेबी भाकरी.
पहिले तुला एक ताट रेडी करू ना.
हां, आपण एक परत ताट रेडी करू दाखवायला फॉर इंस्टाग्राम, खास रीलसाठी. तर मंडळी हे बघा सर्व झालं रेडी. हे काय आहे आपलं कोळंबीची ड्राय, कोळंबी ड्राय, कोळंबी फ्राय, मी बोलतो त्याला चुपायचं, बोंबलाचा रस्सा, बोंबलाचा भुजणं की बोंबलाचा रस्सा, आणि हे आपलं bombil फ्राय.
बोंबलाचा भुजणं.
आता आपण जेवण घेऊया. तर मंडळी ह्याला मी चुपायचं कोळंबी का म्हणतो माहिती आहे, हे साल आपण असं असं काढायचं आणि मग हम्म, एक नंबर झालं, एक नंबर. इवन आता भाकरी आणि हे bombil ड्राय विथ ब विथ बोंबलाचा भुजणं आणि आपली ही bombil फ्राय. ओहो, कोकणातलं खरं सुख, एक नंबर. Thank you बाबू. तुला कसं वाटतंय कोळंबी दोन्ही? चुपाची कोळंबी का चूप बघू. हा हे बघा, हे बघा, एक नंबर. म्हणून मी याला बोलतो चुपाची कोळंबी. ॲक्च्युली कोळंबी फ्राय आहे ते. Thank you I, thank you Amo, एक नंबर. चला जेवण तुम्हाला भेटतो मी. आणि माझं सर्वात फेवरेट आहे. आह अमू, तू आता खा जरा, तू तूच बनवलेलं, तूच खा, बघ कसा टेस्ट आहे. हो हो, वरती लिंबू आपण टाकत नाही, मला आंबट आवडत नाही एवढं.
मला लिंबू खूप आवडतं.
भाकरी
कोळंबीची भाजी मीन्स कोळंबी फ्राय
हां सुंदर है ना.
एक नंबर.
चला,
चुलीची टेस्ट येते, चुलीची.
ॲक्च्युली टेस्ट येते चुलीची हां, फॉर शुअर. आणि आता हे आमू चुपायची कोळंबी, अगं चुपायचं असतं ते कवर पण मस्त लागतं ते कवर.
हम्म.
हा हा आवाज आहे का आवाज,
आई एक नंबर बनवते.
क्या आवाज आहे, सुपर.